नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे इडली. त्याच्यासाठी हा इडली रवा घेतलेला आहे, हा स्वच्छ निवडून घेतला आहे. तर ह्या फुलपात्र्यानी सहा फुलपात्री इडली रवा आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेते. भरपूर असं पाणी ओतून घेतलंय. आता ह्याने सहा इडली रवा घेतलाय ना, सहा फुलपात्रे. आता इथे दीड फुलपात्र मी ही म ह्याची डाळ घेतलेली आहे उडदाची, आणि ती एक तास झालं मी भिजवून घेतलेली आहे आणि हे उशिरा घातले भिजायला. आता हे चांगले भिजून झालेले आहे. आता हे डब्यातलं पण तांदूळ भिजले चांगलं, हे मी असंच ओतून ठेवलं होतं. आता हे स्वच्छ फिरवून घेते, म्हणजे सगळं तांदूळ खाली बसलं आहे ना. आता याला मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेते. आता तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतलाय. आता ह्याला मी दोन तास दोन्ही भिजवून घेते. आता दोन तास होऊन गेलेले आहेत, डाळ चांगली भिजली. आता ही डाळ मी मिक्सरला वाटून घेते. कमी पाणी घेऊन मिक्सरला वाटून घेते, बारीक अगदी पेस्ट अशी करून घेते. मिक्सरला मी याचं अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, कारण रवा आपला रवाळ आहे ना म्हणून. तर रवा पण आपला चांगला भिजलेला आहे. आता ह्यातलं सगळं पाणी मी काढून घेणार आहे, पूर्ण रवा निथळून घेते. आता हे रव्यातले मी सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. आता ह्याच्यात आपण ओतून घेऊ डाळ. सगळं ह्याच्यात काढून घेते. आता हे सर्व उडदाचं पीठ मी काढून घेतले डब्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेते. रवा आणि हे डाळीचं पीठ एकजीव करून घेऊया.
आता सर्व मी मिक्स करून घेते. असं फेटून घेतले मी. आता ह्याला असंच झाकून ठेवून देऊ. सात ते आठ तास असंच झाकून ठेवू. आता ह्याला जवळजवळ रात्रभर मी भिजायला घातलं होतं आणि पूर्ण फुगून वरती आलं होतं. मी ती पूर्ण हे बघा असा डबा पूर्ण असं हे झालेलं आहे. मग ताटात ठेवलं होतं. चांगलं असं फर्मंट झालेलं आहे. हे बघा असं. आता हे मिक्स करून घेते. छानपैकी आंबलेलं आहे. आता मी ह्याच्यातलं थोडं पीठ काढून ठेवणार आहे, कारण सर्वांचे बनवायचे नाहीत ना, मग मीठ टाकायचं आहे मला. आता मी यातलं थोडं पीठ काढून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेते आणि इथं मिक्स करते. आता पिठांना मी सर्व तेल लावून घेतलेलं आहे. आता बॅटर मी टाकून घेते. आता ही दुसरी प्लेट ठेवते. आता जिथं होल आहे ना त्या साईडला नाही ठेवायचं, अशी ही प्लेट आणि हे असं अंतर ठेवायचं. आता अशा प्रकारे स्टँड भरून झालेला आहे. आता ह्याला मी लावून घेते, फिट्ट करून घेते. आता मी इडल्या कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये पाणी जाळी टाकली, पाणी ओतले, त्याला उकळी यायला लागली. आता हे ठेवून घेते. आता कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे मी. आता याला पंधरा मिनटं वाफवून घेऊया मध्यम गॅसवरती. आता आपल्या इडल्या होत आहेत तोपर्यंत चटणी करून घेऊ. आता इथं मिक्सरचं भांडं मी घेतलं आहे, त्याच्यात एक वाटी खोबरं घेते, या अर्धीला कमी डाळ, भाजकी डाळ, हिरव्या मिरच्या, साखर आपल्या आवडीप्रमाणे, आणि मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता. आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेते. आता ही चटणी अशीच बारीक करून घेतलेली, आता ही मी पातेल्यात काढून घेते. आता चटणी झाली, आता फोडणीची तयारी करू. पातेलं ठेवलं आहे मी, याच्यात थोडं तेल ओतून घेते. आता मोहरी टाकून घेते, जिरं, कढीपत्ता आणि थोडी उडदाची डाळ एक चमचा ती टाकून घेते. तर थोडीशी डाळ ही भाजून घेऊया. आता ही फोडणी ओतून घेते याच्यात. आता पंधरा मिनटं झालेले, इडली काढून घेते. आता हे जरासं थंड होऊन देते, मग इडल्या सर्व काढून घेते. आता अशा प्रकारे इडल्या काढून घेते. बघा किती छान अशा क्लीन निघतात इडल्या. आता सर्व इडल्या काढून घेते. अशा प्रकारे आपल्या इडल्या तयार, अगदी मऊसूद अशा छान झाल्यात, फुललेल्या आहेत आणि पांढरे शुभ्र पण झालेले आहेत. आहे ह्या प्रमाणात चार लोकांना भरपूर नाश्ता होतोय. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.